दूरच्या रानात केळीच्या बनात, केळीच्या बनात हळदी ऊन गर्द.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तड़प नहीं, तड़प नहीं।
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, नाव trending AjayCreation. तर आजचा जो व्हिडिओ मित्रांनो होणार आहे तो दूर जाय रानात ही सॉन्ग आहे, ते मराठी, ते जबरदस्त इंस्टाग्राम ट्रेंडला चालू आहे. जबरदस्त ॲनिमेशन वगैरे केलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जबरदस्त आपण alight motion ॲप्लिकेशनमध्ये केलं आहे. तुमच्याकडे नसेल तर टेलिग्रामवरती घ्या, ओके, डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन एडिट करायला लागणार आहे. आणि अशा प्रकारे बीट तुम्हाला दोन्ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. बीटमार्क्स एक भेट या तिन्ही लिंकला पासवर्ड असणार आहे. ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, बोलून पासवर्ड सांगणार आहे. ओके, आणि तुम्हाला पासवर्ड काढता येत नसेल त्याच्यावरती व्हिडिओ आपल्या टेलिग्रामवरती आहे, बघून घ्या. तर सर्वात आधी इथं काय करायचं आहे तुम्हाला, इथं ग्रुपवर लॉक असतील तर अनलॉक करून घ्यायचे तशावर. ओके, तर फक्त ते मी तर तशावर जेवढे दिलं असेल तेवढे इथं लॉक करून घेतो पटापट. आणि चॅनलवरती पहिल्यांदा सबस्क्राईब करू नका. जबरदस्त व्हिडिओ आपण चॅनलवरती येत असतो. आणि 2K family लवकर कंप्लीट करा. इंस्टाग्रामवरती 500 फॅमिली लवकर कंप्लीट करा. आपण जवळ आलेलो आहे आता. आता इथं तुमचे काय करायचे बघू शकता, इथं जे तुम्हाला इथं 2 नंबरच्या ग्रुपवरती यायचं आहे. 2 नंबरच्या ग्रुपवरती आल्यानंतर इथं तुम्हाला तुमचे फोटो सेट करून घ्यायचे आहेत. ओके, इथं प्लसवरती क्लिक केलं आहे, मीडियावरती क्लिक केलं आहे, हा माझ्याकडे फोटो आहे. तर मी तुम्हाला हे देखील फोटो दिले असतील, तुम्ही तुमच्या मित्रांचे देखील बनवू शकता. इथं मी खाली घेतलेले शॉर्ट पेंजीवर दिलं, तिथं फोटो इथं अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर मी इथं बघू शकता, आता मी इथं एक सेट केलेला आहे अशा प्रकारे, दुसरा देखील अशा प्रकारे मी सेट करून घेतो. दुसरा मी अशा प्रकारे मी क्लिक करतो, फोटो सोड माझ्याकडे दिसणार तर समजून घ्या तेवढं. तर पटापट बघू शकता जेवढे मी इथं दिलेलं ॲड करून घ्यायचे. आणि थोडं इथं आपण इथं ब्लॅक तुम्हाला पट्टी दिसत, थोडं आपण रिसाईज करून घ्यायचे. तर इथे मी पटापट बघू शकता जेवढे अशा पद्धत दिले तेवढे आपण ॲड करून घेऊया सर्वात आधी अशा प्रकारे. ओके, तर मी इथं फोटो जे मी दिलेले आहे तुम्हाला ते सेट करून घेऊया. तर मी इथं ॲड करून घेतो लास्टपर्यंत. तर लास्टपर्यंत इमेज वगैरे बघू शकता मी कशाप्रकारे ॲड केलेलं आहे, तर बघू शकता अशा प्रकारे. आणि इथं शेवटला देखील बीट दिलेलं आहे, त्याच्या इथं मी ॲड केलेलं आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला आपले रील लिक्स आहे ती वरती घ्यायचे आणि फोटो खाली घ्यायचे. ओके, अशा प्रकारे म्हणजे ही अशा प्रकारे वरती असतील तर अशा प्रकारे लॉंग प्रेस करून खेचून घ्यायचं आहे खाली. खेचून घेतल्यानंतर इथं बघू शकता, इथं तुम्हाला अशा प्रकारे एवढं झाल्यानंतर तुम्हाला आता इथं शेवटला यायचं, इथं बॅक यायचं, अजून आपलं सॉन्ग ॲड करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं, सर्वात आधी इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे.
तीन इफेक्ट भेटतील, त्यातला तुम्हाला पहिला जो इफेक्ट असतो तो इथं अशा प्रकारे कॉपी करायचा आहे. वरच्या एक नंबरच्या कॉपीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मग सर्व इफेक्ट म्हणजे कॉपी होतील. ओके, तर आता नवीन Alight Motionचा अपडेट आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही कॉपी केल्यानंतर इथं पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करेन, पुन्हा बॅक इथं आपण दुसऱ्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचं आहे अशा प्रकारे. आता दुसरा इथं फोटोला पेस्ट केला तर शेवटच्या इफेक्टला देखील हाच फोटो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट केल्यानंतर इथं तुम्हाला पुन्हा बॅक यायचं आहे, हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं व्हिडिओमध्ये आल्यानंतर आता तुम्हाला इथं बघू शकता अशा प्रकारे इथं जे आता सोडलेली इमेज आहे त्याला पेस्ट करून घ्यायचे आहेत. ओके, तर मी पटापट इथं इफेक्ट पेस्ट केलेला आहे, बघू शकता. आता आपण जाणार आहोत मित्रांनो शेवटचा इफेक्ट कॉपी करायला. शेवटचा इफेक्ट कॉपी करण्यासाठी पुन्हा बीटमार्कवरती यायचं आहे आणि आजचा मटेरियलचा पासवर्ड आहे 1500. हे 1500 पासवर्ड तुम्ही टाकून घ्यायचं आहे, बोलून सांगितलेलं आहे. ओके, पटापट टाकून घ्या. इथे मी ओके टच केलं आहे. ओके टच केल्यानंतर इथं बघू शकता मी आता इथं आपण इथं ग्रुप ॲड केले आहेत. इथं पहिल्या ग्रुपपासून आपण इफेक्ट इथं वरच्या टेक्स्ट पेनला इफेक्ट पेस्ट करायचा आहे हा, आणि खालच्या इमोजी पेनला पेस्ट करून वरचा जो इफेक्ट आहे ते काढून टाकायचा आहे. ओके, तर इथं बघू शकता मी अशा प्रकारे जेवढं टेक्स्ट इमेज असतील त्याला पेस्ट करून घ्यायचे आहेत. इमोजी पिन ज्याला तुम्ही द्या का न्या नाही द्या ते तुमचा प्रश्न, मी काय दिलेलं नाही, फक्त डबल व्हिडिओ रेकॉर्ड व्हायला लागला आहे. तर मी पटापट पटापट अशा परत देतो. तर बघू शकता दिलेलं आहे आपण. तर इथं अशा प्रकारे चुकून एकूण चुकला असेल तर माफ करा ते. ओके, तर मी ते पेस्ट केलेलं आहे. आता इथं पेस्ट झालेलं आहे. ओके ओके, पेस्ट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला प्लसवरती क्लिक करून इथं ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. शेवटला ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ऑडिओ प्लसवरती क्लिक करायचं आहे. शेवटपर्यंत हा सॉन्ग लागून जाईल. इथे तुम्हाला काय करायचं, तुमच्या इंस्टाग्राम लोगोवर टाकून घ्यायचं आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कपड्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. रेझोल्युशन 10 पिक्सेल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. जाता जाता इथे एक व्हिडिओ स्क्रीनवरती बघून घ्या, इथे एक बघून घ्या आणि मध्ये सबस्क्राईबचं बटन दिसेल ते देखील दोन्ही व्हिडिओ बघून घ्या. तुम्ही बाकी तुमच्या चॅनल ते बघत राहा, तुम्ही प्रो एडिटर बना. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.